नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओत तुम्ही स्टोरीतून इंग्लिश शिकणार आहात. या स्टोरीचं नाव आहे प्राणी संग्रहालयाची सहल. A trip to the zoo. A trip to the zoo. Zoo म्हणजे प्राणी संग्रहालय, ट्रिप म्हणजे सहल. तर ही स्टोरी सिम्पल फ्युचर टेन्सनी बनलेली आहे. या स्टोरीतून तुम्ही सिम्पल फ्युचर टेन्सचे वाक्य कशी बनवलेली आहेत तेच लक्ष देऊन ऐका, बघा आणि तुम्हीसुद्धा प्रॅक्टिस करा. अतिशय लहान स्टोरी आहे म्हणून व्हिडिओला प्लीज स्किप करू नका, पूर्ण बघा. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. पुढील शनिवारी राणी आणि तिचा भाऊ प्राणी संग्रहालयात जाणार आहेत. Next Saturday Rani and her brother will go to the zoo. Next Saturday Rani and her brother will go to the zoo. Zoo म्हणजे प्राणी संग्रहालय. ते पहाटे लवकर उठतील. They will wake up early in the morning. They will wake up early in the morning. त्यांचे वडील त्यांना प्राणी संग्रहालयात नेतील. Their father will drive them to the zoo. Their father will drive them to the zoo. ते त्यांच्यासोबत नाश्ता पाणी घेतील. They will take snacks and water with them. They will take snacks and water with them. Snacks म्हणजे नाश्ता, टेक म्हणजे घेणे. प्राणी संग्रहालयात त्यांना अनेक प्राणी दिसतील. At the zoo they will see many animals. At the zoo they will see many animals. Many animals म्हणजे अनेक. त्यांना सिंह, वाघ आणि हत्ती दिसतील. They will see lions, tigers and elephants. They will see lions, tigers and elephants. Elephants म्हणजे हत्ती, टायगर म्हणजे वाघ, लायन म्हणजे सिंह. त्यांना माकडे झाडावर उड्या मारतानाही दिसतील. They will also see monkeys jumping on trees. They will also see monkeys jumping on trees. Jumping म्हणजे उड्या मारणे, ऑल्सो म्हणजे सुद्धा, मंकी म्हणजे माकड, ट्री म्हणजे झाड. राणी तिच्या कॅमेऱ्याने अनेक चित्र काढेल किंवा राणी तिच्या कॅमेऱ्याने अनेक फोटो घेईल. Rani will take many pictures with her cameras. Rani will take many pictures with her camera. तिचा भाऊ पक्ष्यांना खायला देईल. Her brother will feed the birds. Her brother will feed the birds. Feed म्हणजे खाऊ घालणे.
दुपारी ते त्यांचे दुपारचे जेवण तलावाजवळ घेतील. In the afternoon they will eat their lunch near the lake. In the afternoon they will eat their lunch near the lake. Lake म्हणजे तळं किंवा तलाव. लंच म्हणजे दुपारचे जेवण. इन the afternoon म्हणजे दुपारी. दुपारी ते त्यांचे जेवण तलावाजवळ घेतील. In the afternoon they will take their lunch near the lake. त्यानंतर ते टॉय ट्रेनने प्रवास करतील. After that they will ride a toy train. After that they will ride a toy train. Toy train म्हणजे खेळण्याची ट्रेन. राईड म्हणजे प्रवास करणे. आफ्टर that म्हणजे त्यानंतर. ते त्यांना प्राणी संग्रहालयाच्या आसपास घेऊन जाईल. It will take them around the zoo. It will take them around the zoo. Around the zoo म्हणजे प्राणी संग्रहालयाच्या जवळ. टेक देम म्हणजे त्यांना घेऊन जाईल. संध्याकाळी ते घरी परततील. In the evening they will come back home. In the evening they will come back home. Back home म्हणजे घरी परततील. त्यांना थकवा जाणवेल पण ते आनंदी असतील किंवा ते आनंदी होतील. They will feel tired but happy. They will feel tired but happy. Happy म्हणजे आनंदी, टायर्ड म्हणजे थकलेला, फील म्हणजे वाटणे. They will feel tired but happy म्हणजे त्यांना थकवा जाणवेल परंतु ते आनंदी असतील. त्यांनी पाहिलेल्या प्राण्यांबद्दल ते बोलतील. They will talk about the animals they saw. They will talk about the animals they saw. म्हणजे सॉ म्हणजे पाहिलेले. About the animals they saw म्हणजे त्यांनी पाहिलेल्या प्राण्यांविषयी. They will talk ते सांगतील किंवा ते बोलतील. टॉक म्हणजे बोलणे, सॉ म्हणजे पाहिले, ॲनिमल्स म्हणजे प्राणी, अबाउट म्हणजे विषयी, दे म्हणजे ते. आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली दिलेल्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच मी व्हिडिओ टाकताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत.